आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलआयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या गाजणारा विषय म्हणजे मतचोरी सत्ता चोरी मत माध्यमातून ईव्हीएम मॅनेज करून सत्ता मिळवायची सत्ता चोरी करायची असाच प्रयत्न प्रत्येक ठिकाणी होतो ग्रामपंचायत पातळीवर असेल जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल त्यासाठी आज आम्ही दवाड कल्याणपूर्व या ठिकाणी संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की दुबार नोंद त्यानंतर स्थलांतरित मतदार जे मयत मतदान आहेत यांची यादी जी, या जी सदोष आहे ती दोषमुक्त करून एक चांगलं निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधीमधून तहसीलदार आणि या महानगरपालिकेच्या आता युभोगातल्या निवडणुकीमध्ये जिथले सहाय्यक आयुक्त जे मतदार याद्या व्यवस्थित करणार आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे मला खात्री आहे ते काम करतील ते बिरोच्या माध्यमातून आणि एक सुज्ञ नागरिकांच्या मदतीने या याद्या व्यवस्थित करतील अशी मला खात्री आहे त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे नाहीतर जसं महाविकास आघाडीच्या मोर्चामध्ये ठरलेलं आहे त्या पद्धतीनं दुबार मतदार जर या ठिकाणी सापडले तर त्या पद्धतीनंच त्यांना ट्रीटमेंट करता येईल मी पुन्हा एकदा निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करतो की हो घातलेल्या उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक असतील कल्याण महापालिका निवडणूक असतील या दोषविरहित याद्या घेऊन एक चांगली लोकशाही टिकवण्यासाठी आपण काम कराल याची खात्री आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर